नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे आष्टा प्रतिनिधी जावेद सय्यद यांनी दिलेल्या माहितीनुसार पहिली पास व्यक्ती करतोय मराठ्यांचे सर्वेक्षण. सर्वेक्षणासाठी अहमदनगर महानगरपालिकेचा अजब प्रकार. मराठा आरक्षणासाठी एकाच वेळी वेगवेगळ्या पातळ्यांवर काम सुरू आहे. मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध करण्यासाठी राज्यात सर्वेक्षण सुरू करण्यात आलेलं आहे. सर्वेक्षणासाठी नेमलेल्या एका कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्या कर्मचाऱ्याचे काही शिक्षण नाही, त्यांना मोबाईल हाताळता येत नाही आणि तो सर्वेक्षणाला निघाला आहे. मग मराठा समाजाला आरक्षण कसे मिळणार, असा प्रश्न व्हिडिओमधून विचारण्यात आला आहे. मराठा समाजाचे मागासलेपण शोधण्यासाठी सुरू असलेल्या सर्वेक्षणासाठी अहमदनगर महानगरपालिकेने अजब प्रकार केला आहे. मनपाने पहिली पास असलेल्या कर्मचाऱ्याची नियुक्ती केली आहे. तो कर्मचारी स्वतः सांगतोय की मला काहीच येत नाही, माझे शिक्षण पहिली आहे, मला मोबाईल माहीत नाही. हे सर्व साहेबांना सांगितले, त्यानंतर त्यांना सहाय्यक नेमून सर्वेक्षण करा असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. मनपा कर्मचारी मनोज काशीनाथ कांबळे असं या सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. त्यांनी लोकांसमोर सर्व कबुली दिली आहे. मनोज कांबळे हे मनपात इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे पहिलीपर्यंत शिक्षण झाले आहे. त्यांनी मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाचे प्रशिक्षण पूर्ण केले आहे, परंतु त्यांचे शिक्षण नसल्यामुळे त्यांना काहीच माहिती नाही, तसेच मोबाईलची माहिती नाही आणि हे सर्वेक्षण मोबाईलवर होत आहे. या संदर्भात आपण अधिकाऱ्यांना कल्पना दिली तरी अधिकारी काहीच ऐकत नाहीत. मदतनीस घेऊन काय करायचे ते पूर्ण करा असं त्यांनी म्हटलं आहे. मग या पद्धतीने जर मराठा आरक्षणाचे सर्वेक्षण होत असेल तर आम्हाला आरक्षण कसे मिळणार, असे व्हिडिओ करणारा व्यक्ती सांगत आहे. या व्हायरल व्हिडिओमुळे सर्वेक्षणाची पोलखोल झाली आहे.
ते असलं ना.
मग काय
कळू द्या ना लोकांना बी काय चाललं राडा आहे.
नमस्कार साहेब, नाव सांगा आपलं.
मनोज काशीनाथ कांबळे,
बर, कशा करता आलीत आपण?
मराठा सर्वेसाठी.
बर बर, कुठे आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली
बर, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर.
तुम्ही काय करताय?
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बर बर, हा तुमचा जोडीदार आहे का? बर.
काय करताय तुम्ही ते?
हां,
तुम्ही फक्त नाव गाव.
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
जनगणनेचं नाव आता आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती.
हां हां, बर बर. आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
हां, आता हे याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बर, आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस.
हां, इलेक्ट्रिक मदतनीस.
हो,
आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग गेलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव.